हिला मी आवडत होतो आणि मला ही आवडत होती,
हम्म.
माझ्या पप्पाला दुसरीकडे लग्न करायचं होतं माझं.
कारण की एक शेतकरी जोडीला मुलगी नाही द्यायची असं त्यांचं म्हणणं होतं.
हा हा गावाकडे द्यायची ना
हा,
हा, म्हणजे गावाकडे
शेतकऱ्याला.
गावाकडे द्यायचं नाही,
न्यायची,
हा
चांगला मुलगा बघून द्यायचे असं त्यांचं म्हणणं होतं.
सिटीमध्ये द्यायची.
जेव्हा आपण रील काढतो त्यावेळेस दहा ते बारा वेळेस रिटेक होता, त्यानंतर ती रील शूट होती.
होत असत. ठीक आहे. हे तर गोरगरिबांसाठी जाईल, तुमच्यासाठी काय करायचं? पण तुम्ही आता मागची तुमची एक रील्स आली होती एक सात आठ दिवस पाच सहा दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही एक तुम्हाला गुड न्यूज देणार आहे.
हम्म. हा.
तर ती गुड न्यूज काय आहे आणि <laughs> तुम्ही खरी गुड न्यूज आम्हाला कधी देणार आहे? गजूभाऊचा विषय तुम्ही काढलाय तर मला सांगा, बऱ्याच रील्स मध्ये तुमच्या गजूभाऊचा नाव असतं, गजूभाऊच्या कल्याण ताईला भेटलेले तुमचे बरेच फोटो मी बघितलेत.
हम्म. हा बरोबर.
तर गजूभाऊशी संपर्क तुमचा कसा आला, पहिली भेट कशी झाली?
तेव्हा गजभाऊची हत्या झाली ती, त्यानंतर आम्ही स्टार्टिंगला एक गजभाऊवरती व्हिडिओ काढला होता, शरीर मरत आहे लेकिन नाम नाही.
हम्म. रुपालीच्या स्वभावाबद्दल एक तक्रार काय सांगाल की बाबा हे तिच्याबद्दल आवडत नाही, हे तिनं सुधारलं पाहिजे? नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ वेल्थ सक्सेस बरोबरच आपल्या भागातील रील स्टार, युट्यूबर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचा प्रवास जाणून घेत असतो. आणि आज आपल्या भेटीला आपल्या जालना जिल्ह्यातील एक प्रसिद्ध रील स्टार जोडी अविनाश आणि रुपाली आलेले आहेत. तर सर्वात अगोदर त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात आणि त्यांचा सगळा हा रील्सचा प्रवास, त्यांनी रील्स बनवायला कशी सुरुवात केली आणि त्यांच्या सगळ्या अगोदरच्या लग्नापासूनच्या अगोदर त्यांची लव्ह स्टोरी कशी जुळली वगैरे सगळा त्यांचा प्रवास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घेता थेट आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात. सुरुवातीला त्यांचं अगोदर स्वागत करतो मी. रुपाली आणि अविनाश, तुमचं दोघांचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत. मला सांगा, पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी की तुमची ओळख कशी झाली अगोदर तर?
हम्म. आता सर्वप्रथम आमची ओळख म्हणजे हिला मी आवडत होतो आणि मला ही आवडत होती.
हा
तर ओळख आता मी संभाजीनगरला कंपनीत कामाला गेलतो, तेव्हापासून आमची ओळख झालेली, तिथूनच आमची एक लव्ह स्टोरी सुरू झाली.
बरं बरं
सुरू झाली तिथे.
बरं तुम्ही संभाजीनगरला कामाला गेले
हा
हा.
आणि तू अगोदर प्रॉपर म्हणजे तुझं गाव कोणतं अगोदरच?
अ, पांगरखेडा.
पांगरखेडा.
हा.
तुम्ही संभाजीनगरला राहायला होते.
हा, माझे मम्मी पप्पा म्हणजे आधीच संभाजीनगरला, मी ज्यावेळेस लहान होते का त्यावेळेस.
पण मी तर तुमच्या रील्समध्ये वगैरे बघितलं की तुमचं अगोदरच काही नातं आहे, तुम्ही आत्याची मुलगी वगैरे, मामाची मुलगी.
हा आणि आता म्हणजे ही माझ्या मामाची मुलगी आहे, पण आम्ही संभाजीनगरला गेलो तेव्हापासून आमची एक सुरुवात झाली लव्ह स्टोरीला.
हा,
मग हा, मी मामाकडे
तुम्ही मामाकडे गेले.
हा.
गेलतो कामाला कंपनीत.
बरं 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 कधी कोरोनामध्ये कधी?
नाही, आत्ता एक वर्ष झालं, एक दीड वर्ष, म्हणजे
लॉकडाऊन मध्ये एक वर्ष झालं.
हा एक
आमच्या लग्नाला आता एक वर्ष झालं, तर दीड वर्षापूर्वी लॉकडाऊनला नव्हतं ते, त्यावेळेस लॉकडाऊन नव्हतं.
बर कंपनीमध्ये, मग कोणत्या कंपनीमध्ये कामाला केलं काम केलं होतं?
बजाज कंपनीमध्ये जिथं गाडी बनवते का तिथं कामाला गेलो.
हम्म बर मग तिथं तुमचं एकमेकांना तुम्ही आवडलात
हा.
हा.
आणि मग तुम्ही ठरवलं की आपण लग्न करायचं.
हो.
बरोबर. लग्नाची एवढी घाई का केली बरं? म्हणजे सगळे तुमच्या कमेंट असतात सगळ्या प्रतिक्रिया की एवढ्या लवकर लग्न का केलं, एवढ्या लवकर लग्न का केलं?
हा, बरोबर बरोबर. आता
त्याचं उत्तर सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही एकदा म्हणजे स्पष्टीकरण त्याचं द्या व्यवस्थित.
हा मेन बरोबर. आता याच
कारण म्हणजे लग्नाची घाई कशाबद्दल झाली, माझ्या पप्पाला दुसरीकडे लग्न करायचं होतं माझं आणि मग मला हे आवडत होते, त्याच्यामुळे मग आमचं लग्न झालं.
हा.
मी यायला बोलले होते, माझ्या आजीला बोलले होते, माझ्या आजी म्हणली करू म्हणे लग्न.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्या घरच्या सर्वांचा होकार होता, फक्त रुपालीचे आई वडील होते का त्यांचा होकार नव्हता, कारण की एक शेतकरी जोडीला मुलगी नाही द्यायची असं त्यांचं म्हणणं होतं.
हा. हा, गावाकडे द्यायची ना बा
हा,
हा, म्हणजे गावाकडे न्यायची,
शेतकऱ्याकडे.
गावाकडे द्यायचं नाही, एक चांगला
हा,
सिटीमध्ये द्यायची.
मुलगा बघून द्यायचे असं त्यांचं म्हणणं होतं. पण हिला हा शेतात काम करणार नाही,
की आमची मुलगी शेतात काम करू शकणार नाही.
हा.
हा.
मग हिला मी आवडत होतो आणि सर्वांचा होकार झाला.
हम्म.
मग आमचे ह्याच कारणामुळे लवकर लग्न झालं.
बरं, त्याच्यामुळे लग्न झालं. आई वडिलांचं म्हणणं होतं शेताकडे काम करायचं नाही. आता तुमचं लग्न झालं, आता तुला शेताकडे बी काम करावं लागत असेल, तर मग आता कसं वाटतं, आई वडिलांचा निर्णय योग्य होता का तुझा निर्णय योग्य होता?
हा. हा, करते मी. नाही माझा.
हा, काम करायला काही वाटत नाही शेतात.
नाही, काही नाही वाटत.
लग्न झाल्यानंतर तुम्ही रील्स बनवायला सुरुवात केली का लग्नाच्या अगोदरपासूनच तुम्ही रील्स बनवत होता?
हा, आता रील्स आम्ही लग्नानंतर बनव म्हणजे लग्नाच्या आधी बनवत नव्हतो. लग्नानंतर जेव्हा लग्न झालं तेव्हा दोन तीन महिन्यानंतर म्हणजे रुपालीचं पण म्हणणं नव्हतं की रील्स बनवायचे, फक्त माझंच म्हणणं होतं.
हम्म.
घरून पण विरोध होता, पण हळूहळू रील्स मग बनवायला सुरुवात केली.
हम्म.
लग्नानंतर समजा आम्ही रील्स बनवायला सुरुवात केली.
पहिली रील्स कोणती होती तुमची?
पहिली ही आमच्या शेतीविषयक होती, शेतीवर काढलेली होती एक शेतकऱ्यावरती,
शेतीविषयी.
बर.
आणि ती रील खूप व्हायरल झाली. म्हणजे तिथूनच आमची खास स्टार्टिंग झाली.
पण का वाटलं बरं रील्स आपण बनवाव्यात, आपण रील्स बनवू शकतो असं कोणाकडे बघितलं?
हा बरोबर.
म्हणजे त्याचं इन्स्पायरेशन कोण होतं? जसं की इंस्टावर आपण एखाद्याकडे बघून एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण बघत असतो, तर कोणाकडे बघून सुरुवात केली तुम्ही?
हा बरोबर. मी आता म्हणजे जेवढे पण समजा श्रीमंत अंबानी झाले, हे झाले मोठमोठाले व्यक्ती, त्यांचे एक म्हणजे लहानपणापासून माझं स्वप्न होतं की समजा लाईफमध्ये काहीतरी करायचं.
हम्म. हम्म.
पण मग मी हे क्षेत्र निवडलं याचं सोशल मीडियाचं.
बरं.
म्हणजे आपल्याला फक्त सोशल मीडियाच्या मार्फतून काहीतरी मोठं होऊ शकतं, या कारणानेच आपण समजा रील्स करायला सुरुवात केली आणि आता आपल्याला चांगला प्रतिसाद मिळायला लागलाय फॅनचा, त्यामुळे इथूनच सुरुवात झाली ती.
बरोबर, बरोबर. आपल्या बरोबर. इंस्टा बन ह्याचा सुरुवातीला जेव्हा तुम्ही सुरुवात केली घरच्याचा विरोध झाला असेल वगैरे?
हा इन्स्टा सुरुवातीला हा घरच्यांचा गावातला मेन म्हणजे पाहुण्याचा खूप विरोध झाला,
हा, घरच्याचा विरोध खूप होता.
हो नाही.
हा.
पाहुणे आणि घरचे. पण मी हार नाही मानली, जिद्द ठेवली आणि एक दिवस आता तेच पाहुणे
हा. हम्म.
असे रील ते काढायचं असलं तर त्यांची खूप अडचण येत होती, ते नाही म्हणत होते रील काढायला.
हे करतात. म्हणजे ते म्हणत होते की आपल्या समाजात कुठं रील्स बनवत असते
का?
काढीत नसते म्हणे.
का आपल्या मराठा.
आणि याने काय होतं, याने कुठं मोठं होतं का माणूस?
हा, यांनी कुठं मोठं होतं, काय होतं.
हा बरोबर. पण आता तेच पाहुणे आपल्या पुढं मान खाली घालायले.
ते म्हणते, हा, ते म्हणते खूप चांगलं.
हा.
आताशी खास एक सुरुवात.
आता तुमच्या सगळे जे एवढे फॉलोअर झाले, एवढे लोक तुम्हाला बोलवतात, तर तेच अप्रिशिएट करत असतील तुम्हाला, चांगले बोलतात आता.
हो बरोबर. हा
घरचे
आता घरचे नाही काय नाही म्हणे.
घरचे आता आता काहीच म्हणत नाही.
आता सुरुवातीला तुमच्या मित्र परिवाराने वगैरे पण तुम्हाला काही अं, विरोध केला असेल?
आणि आप हा पहिल्या नाव ठेवत होते की आपल्यात कुठं बनवते, पण जेव्हा आम्ही एक आपल्या रील्स होत्या, प्रत्येक रील्स ही आपल्या शेतकऱ्यावरती आणि एक कॉमेडी, आणि तो पण रील्स अशी चांगली होती, त्यामुळे आता रील्स पण खूप व्हायरल व्हायल्यात आणि लोक पण आता काही म्हणत नाही.
हा. हम्म. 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 बरं, आता मला सांगा, या सगळ्या गोष्टी झाल्या, आता तुम्ही कंटिन्यू रील्स बनवता, युट्यूबवरती कंटेंट क्रिएट करता, तर त्याचं सगळं प्लॅनिंग मॅनेजमेंट कसं असतं?
हम्म.
म्हणजे स्क्रिप्ट कोण लिहितं, त्या व्हिडिओचं शूटिंग वगैरे कोण करतं, सगळे तुमची टीम, त्याच्यामध्ये टीम असेल ना, का दोघंच सगळं करता तुम्ही?
हा बरोबर. हा बरोबर.
नाही,
नाही, स्टार्टिंगला तर आम्ही दोघंच करत होतो आणि जे पण समजा स्क्रिप्ट आहे ते हे मनानच करायचं आम्ही दोघं.
हा, सुरुवातीला. हम्म.
पण नंतर मग एक मित्र होता आमचा रोहित उगले म्हणून, ती जोडी आणि आम्ही जोडी अशी टीम मिळून आम्ही व्हिडिओ काढतो आता सध्या सध्याच्या पिरियडमध्ये.
हम्म. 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 बर. हम्म.
आणि एडिटिंग ते सगळं मीच करतो. आणि कॅमेरामन आहे तो त्यांचा भाऊ आहे लहान.
बर. हा हा.
सर्व आम्ही टीम मिळून.
हे सगळे सगळ्यांची टीम मिळून एकत्रित मिळून तुम्ही करता.
हा
त्याची स्क्रिप्ट कशी ठरवता मग अगोदर, कसं काय काय करायचं, प्लॅनिंग वगैरे?
बरोबर. आता ती स्क्रिप्ट आहे, स्क्रिप्टिंगचं काम म्हणजे मीच करतो समजा सगळं, आणि एडिटिंगचं पण मीच करतो.
स्क्रिप्टिंगचं काम कोण करतं तुमच्या? बर. हा, आणि डायरेक्टर कोण आहे तुमचा?
फक्त डायरेक्टर दिग्दर्शक सगळे, फक्त कॅमेरामन आहे का
डायरेक्टर
हा,
तोच तेवढं कॅमेराचं काम करतो.
मेकअप आर्टिस्ट?
मेकअप आर्टिस्ट ते सगळं म्हणजे आम्हीच.
मेकअप आर्टिस्ट रुपाली आहे.
आम्हीच
रुपाली.
हा, सगळं बरे.
आम्हीच दोघे जणी, कल्पना उगले ना.
बघ, कशामुळे बऱ्याच तुमच्या रील्समध्ये तुम्ही अं, ते बाबाचा रोल करता किंवा ते जावायचं असतं, वेगवेगळे मेकअप करावं लागतं ना त्याच्यात,
हा बरोबर. हा राईट राईट.
हा हा
तर ते सगळं ठरवला समज रुपाली ठरवलं.
हा रुपाली.
हा, मग हे करताना बऱ्याचदा चुका होता, रिटेक होतात, तर
बरोबर बरोबर.
खूप वेळेस होते रिटर्न
हा रिटेक भरपूर वेळेस होत असतो.
जेव्हा आपण रील काढतो त्यावेळेस दहा ते बारा वेळेस रिटेक होता, त्यानंतर रील शूट होती, final reel.
final Final shoot होती, त्याच्यामध्ये वाद वगैरे होत असतील तुमचे कधी कधी?
हा वाद पण होतात.
होता, खूप होता.
लव्ह मॅरेज मध्ये आपल्याकडे असं म्हणलं जातं की भांडणं बऱ्याचदा होतं, मग हे कसं हँडल करतात?
बरोबर. म्हणजे हँडल आपला वाद कसा होते कॉमेडीच्याच मार्फत होतो, म्हणजे असं नाही होत रिअल मध्ये जास्त आमचे तसे तर.
हा हा. गावात राहून रील्स बनवताना तुम्हाला काय काय अडचण येतात? तुम्हाला असं वाटतं का आपण जर शहरामध्ये असतो तर अजून आपल्याला काहीतरी करता आलं असतं, तसं काही वाटतं का?
हा बरोबर. बरोबर. आता गावात हा नाही वाटतंय.
का काही कम्फर्टेबल गाव, काही फायदे आहेत गावाकडून करण्याचे?
नाही, काही फायदे पण आहे आणि काही तोटे पण आहे.
हा, तेच ना.
पण आता मेन म्हणजे आपण तोट्याकडे जर गेलो त्याचे नुकसान म्हणजे गावाकडे एक तर लाईट नसती, चार्जिंगचा प्रॉब्लेम, नेट कमी असतं, परत एडिटिंगला त्याला प्रॉब्लेम येतो.
हा बरोबर, नेट कमी असतं. बर.
त्यामुळे हे मेन कारण आहे नेटवर्कचं आणि लाईटचं.
हम्म.
आणि दुसरं एक चांगलं कार्य मग आपलं हे ठिकाण म्हणजे गावाकडलं म्हणजे कशासाठी की आपल्या रील्स काढायला चांगलं बॅकग्राऊंड राहतं, लोकेशन भारी राहतं शेतामधलं.
लोकेशन खूप भरपूर असतं. हा हा बरोबर.
हे दोन
तसं सिटीमध्ये राहत नाही ना.
सिटीमध्ये राहत नाही. काही फायदे पण आहेत, काही तोटे पण आहेत.
सिटीमध्ये तसं राहत नाही. हा बरं.
बरं, आणि तुमचं गाव कोणतं? आपण एवढं बोललो, मूळ गाव.
हा आता माझं गाव मेन मंगुजळगाव, आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये आणि जिल्हा जालना.
हम्म. हम्म. बर, मूळ तुम्ही मंगू जळगावचे, आता गावाकडेच राहता आणि गावामधून हे रील्स वगैरे बनवता.
मंगुजळगाव. रील्स शूट करतो.
रील्स आपण जेव्हा सोडतो तेव्हा आपले रील्स लाखोमध्ये जातात, व्ह्यूज मध्ये, ते बरं तर छान तर वाटतंच, पण त्याच्यामध्ये भरपूर लोक काही ट्रोलिंग करणारे असतात, वाईट साईड कमेंट करणारे असतात, तर त्यांना कसं हँडल करता?
हम्म. हा बरोबर. हा
म्हणजे ट्रोलर्स आहेत तर त्यांच्याकडे त्यांना कसं दुर्लक्षित करता तुम्ही, कसं हँडल करता?
हा बरोबर. आता कसं आहे, या सोशल मीडियामध्ये काही वाईट कमेंट करणारे असते आणि काही चांगले असतात.
हा. हम्म.
पण जे वाईट करतात त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आता कसं आहे, काही माणसं पुढे चालले त्यांना आपले जवळचे खेचणारी मा असतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो.
आणि आपलं जे काम आहे नेहमी ते सुरू ठेवतो.
बर, आता तुम्ही इंस्टावरती आहे, युट्यूबवर प्लॅटफॉर्म आहे, अजून कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सध्या आहात?
आता आपण सध्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या तीन प्लॅटफॉर्मवर सध्या आपण इन्स्टा हे रील्स मार्फत आहे
फेसबुकवर
हम्म.
सोशल मीडियाच्या तीन प्लॅटफॉर्मवर सध्या.
बर बर तर या याच्यामधून अर्निंग कोणत्या कोणत्या प्लॅटफॉर्म मधून होते तुमची आता?
आता अर्निंग्स आपल्याला तिन्ही प्लॅटफॉर्मवर होती, पण जास्त हा जास्त यूट्यूब आणि फेसबुक.
युट्यूबवर पण. हम्म. हा,
इंस्टाग्रामवर फक्त जे आपल्याला प्रमोशन आहे
ते प्रमोशन वगैरे आहेत.
प्रमोशन
त्याचीच अर्निंग आहे.
आता प्रमोशन पण बरेच तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत. तर पहिलं प्रमोशन तुमचं कोणतं होतं आणि ते कसं मिळालं तुम्हाला?
हा हा तर पहिलं प्रमोशन आपलं इनोवेज म्हणजे इंदोर कंपनी आहे तिकडे मध्य प्रदेशला, शेतीविषयक त्यांच्या बॅग असतात जे आपण आपल्या कापसाचे आसन त्या त्याविषयी आपण सर्वप्रथम सोयाबीनची ॲड केली ती, ती पण शेतीविषयकच केली ती.
हा, बर बर हा हा
तिथून आपली खास प्रमोशनची सुरुवात झाली ती स्टार्टिंग.
बर. प्रमोशन मध्ये आपण बघतो बरेच रील स्टार, कंटेंट क्रिएटर गेमिंगचे वगैरे गॅमलिंगचे भरपूर करतात, पण अं, चांगले सुदैवानं तुमच्या याच्यावर अजून तरी आम्हाला ते दिसलं, तुम्हाला आले नाही का ते?
हा बरोबर. नाही आतापर्यंत म्हणजे ते हा एक सांगायचं, आतापर्यंत आपल्याला गेमिंगचे खूप प्रमोशन आले, पण
आम्हाला आलते ते खूप आलते बघ गेमचे याचे.
हम्म.
आपण पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की कमी पैसे भेटले तरी चालेल, फक्त गेमिंगचं प्रमोशन नाही करायचं.
बरं बर,
म्हणजे असे प्रमोशन करायची ज्या करून लोकांना फायदा झाला पाहिजे.
ज्या प्रमोशन मधून लोकांना पण फायदा झाला.
हा, त्यामुळे आपण गेमिंगचं प्रमोशन करत नाही.
बर, आणि एका प्रमोशनचे समज किती तुम्ही चार्ज करता?
एका प्रमोशनचे एक रीलचे म्हणलं तर पाच सहा हजार रुपये करतो स्टार्टिंगला मिनिमम.
हा, मिनिमम पाच सहा हजार रुपये चार्ज करता. आणि फेसबुक आणि युट्यूब मिळून आता एकत्रित सगळं किती अर्निंग होतं तुम्हाला महिन्याला?
हा, तर फेसबुक आणि यूट्यूब आपल्या दोन्ही प्लॅटफॉर्म मिळून एक चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना येतो समजा.
महिन्याला अर्निंग होतं.
हो, पण
त्यासाठी भरपूर मेहनत पण घ्यावी लागते,
मेहनत खूप घ्यायला लागते ना, एडिटिंग ते करायला.
मेहनत खूप घ्यायला लागते आणि असं आहे की तो महिना फिक्स नसतो ना,
सगळं ब- दिवस जातो तुमचा. हा,
हा.
महिना फिक्स नसतो जसं.
महिन्यापेक्षा मागे पुढे होतं.
हा
तर जे नवीन क्रिएटर आहेत आता तुमच्या वयाचे, म्हणजे बऱ्याच जणांना आता क्रिएटर व्हायचे, कंटेंट क्रिएट करायचं आहे, तर त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल बरं?
हा की आता कसं आहे, माझं म्हणणं असं आहे की जे नवीन क्रिएटर येणार असतील किंवा आहे त्यांना कसं आहे, आता ह्या गोष्टीमध्ये तर मेहनत खूप लागते, पण एक चांगला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे जेणेकरून तुम्ही भविष्यामध्ये काहीतरी करू शकता या सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी.
हम्म, हम्म.
माझं एवढंच म्हणणं आहे.
आता फ्युचरमध्ये तुमचं काय प्लॅनिंग आहे? काही म्हणजे असं काही फ्युचर प्रोजेक्ट वगैरे काही प्लॅन केलेत का, किंवा युट्यूबवर वर काही काम करायचंय भविष्यात?
हा, आता फ्युचरमध्ये एवढीच प्लॅनिंग आहे माझी की जी पण आपण आता सोशल मीडियावर काम करतो, एक ना एक दिवस आपल्या आता ही पेमेंट जी असती ती जेव्हा वाढेल तेव्हा आपलं फक्त एवढंच आहे की जे बी गरीब लोक असतात त्यातली म्हणजे चाळीस टक्के इन्कम ही आपली गरीब लोकांना द्यायची, ती पण सोशल मीडियातून येईल आणि त्यातली आपली काही आपल्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
तर एवढंच फ्युचर आहे आपलं भविष्यामध्ये की गरीब लोकांसाठी सेवा करायची.
हम्म. बरं, तुमचं काय फ्युचर प्लॅनिंग आहे? हे तर गोरगरिबांसाठी जाईल, तुमच्यासाठी काय करायचं?
आमच्यासाठी का?
हम्म.
आता कसं आहे, प्रत्येकाचं एक एक आपलं ड्रीम असतं, स्वप्न असतं.
हम्म.
तसं माझं एक स्वप्न म्हणजे कसं आहे, आता आपल्याला जी पण सोशल मीडियातून होईल, त्यानंतर आता कसं आहे, मेन म्हणजे आम्हाला सध्या घर नाही आहे.
हम्म. हा,
आपण सध्या पत्र्याच्या शेडामध्ये राहतो.
गावाकडे.
हा, गावाकडे.
हम्म.
तर आपलं आधी घर बांधायचं स्वप्न आहे, तेवढं स्वप्न झालं की मग नंतर बाकीचे हळूहळू स्वप्न होत राहतील.
बर, पहिले स्वप्न घराचं आहे, घर झाले की
हा,
घराचे स्वप्न.
बाकीची गोष्ट.
घरात.
पण तुम्ही आता मागची तुमची एक रील्स आली होती एक सात आठ दिवस पाच सहा दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही एक तुम्हाला गुड न्यूज देणार आहे.
हम्म. हा.
तर ती गुड न्यूज काय आहे आणि <laughs> तुम्ही खरी गुड न्यूज आम्हाला कधी देणार आहे?
बरोबर बरोबर.
हम्म.
आता गुड न्यूज कसं आहे ना, ती सांगायला काही दिवसांनी सांगू आपण. गुड न्यूज आहे ती पण, पण आता एक ती फोटोची गुड न्यूज ती दुसरी होती.
बरोबर.
मग त्यावरती आपण एक गजूभाऊवरती जे आहे जालन्याची, त्यावरती आपण सॉन्ग करणार आहे, ती पोस्ट टाकली होती.
हम्म. हम्म. हम्म.
पण जे काही आपले फॅन्स आहे त्यांनी चुकीचा अर्थ काढून ती दुसरी गुड न्यूज घेतली होती.
हम्म. नाही बरं, दुसरी ते मला तेच विचारायचं, दुसरी गुड न्यूज कधी देणार आहे तुम्ही?
हो ना, हो ना, बरोबर आहे. तर दुसरी गुड न्यूज देऊ लवकरच.
बरं, आता गजूभाऊचा विषय तुम्ही काढलाय तर मला सांगा, बऱ्याच रील्समध्ये तुमच्या गजूभाऊचा नाव असतं, गजूभाऊच्या कल्याणी ताईला भेटलेले तुमचे बरेच फोटो मी बघितलेत, तर गजूभाऊशी संपर्क तुमचा कसा आला, पहिली भेट कशी झाली?
हम्म. हा बरोबर. आता गजभाऊला एक सांगायचं म्हणजे जेव्हा गजभाऊ होते तेव्हा तर मी आतापर्यंत गजभाऊला कधी भेटलोच नव्हतो.
हम्म. हम्म.
पण जेव्हा गजभाऊची हत्या झाली ती त्यानंतर आम्ही स्टार्टिंगला एक गजभाऊवरती व्हिडिओ काढला होता, शरीर मरत आहे लेकिन नाम नाही.
हम्म.
पण त्या व्हिडिओला आम्हाला गजभाऊचे जेवढे पण कट्टर समर्थक आहे खूप चांगला प्रतिसाद भेटला.
बरं,
म्हणजे ला हा खूप प्रेम मिळालं तिथून.
खूप प्रेम मिळालं त्याला.
मग एक गजभाऊचे आम्हा मी पण गजभाऊला खूप अं, हे करतो, तर हा फॉलो करायलो.
हम्म. फॉलो करायला तुम्ही.
म्हणजे गजभाऊचं कार्य मला खूप आवडतं, कारण ते नेहमी गोरगरिबांसाठी काम करत होते.
हम्म.
तर तिथूनच आम्ही गजभाऊच्या खूप रील्स काढल्या आणि त्या रील्स अशी एक पण रील क्लिप झालेली नाही, पूर्ण व्हायरल झालेली आहे. त्यामुळे आता गजभाऊला म्हणजे एक बाहेर कुठं पण गेलो, जी तरुण पिढी आहे ती फक्त गजभाऊच्या नावाने आम्हाला जास्त ओळखते असं मला वाटतं.
बर, आता आपण आपल्या पॉडकास्टच्या शेवटाकडे जातोय, तर मला शेवटीला सांगा की तुमचं फेवरेट रील स्टार कोण आहे तुमचा?
हम्म. हा बरोबर. आता माझा फेवरेट रील स्टार म्हणजे मी लहानपणापासून बघत होतो ते म्हणजे मनोज डे.
हम्म. हम्म.
ते तिकडे म्हणजे मनोज डे.
मनोज डे. हा, मनोज डे
तर माझी सर्वात फेवरेट रील स्टार युट्यूबर ते मनोज डेच, म्हणजे ते आवडत होते सर्वात जास्त फेवरेट.
युट्यूबर आहे तो. हा, बर. रुपाली तुझा?
मी ते रीलच बघत नव्हते, माझं कोणीच नाहीये.
बर, आता ठीक आहे, तू बघत नव्हती, इथं
हा,
रुपालीचे फेवरेट झाले आता काही.
आल्यानंतर तू सुरुवात. हा, ठीक आहे. मग
आता माझी जास्त रीलचे फेवरेट झाले.
अच्छा, मला सांगा आता तुम्हाला जर तुला जर एक तक्रार करायची रुपालीबद्दल तर अं, रुपालीच्या स्वभावाबद्दल एक तक्रार काय सांगाल की बाबा हे तिच्याबद्दल आवडत नाही, हे तिनं सुधारलं पाहिजे?
हम्म. हा बरोबर बरोबर. आता कसं आहे ना, रुपाली जे सोशल मीडियावर काम करते म्हणजे हिला तर पहिल्यापासूनच समजा इच्छा नव्हती, सवय
हम्म. हम्म.
सोशल मीडियावर माझी यायची इच्छाच नव्हती.
बर.
इच्छाच नव्हती, म्हणजे तिला नको वाटत होती व्हिडिओ. पण मीच रुपालीला सवय लावली, तरी पण ती अजून पण व्हिडिओ काढायचं म्हणलं तर कंटाळा करते.
हम्म. हम्म. हा
मला तेवढे तिचे खूप हे वाटतंय. पण हा हा बरोबर, तयार करणं लागतं तेवढंच आहे, नाही तर बाकीचे कोणती तक्रार नाही.
हा, तिला असं तयार करावं लागतं प्रत्येक वेळेस. हा, बर.
आणि त्यातली एक चांगली गोष्ट जी तुम्हाला आवडते ती भावते की बाबा?
हा, यातली चांगली गोष्ट म्हणजे रुपालीला पण आतापर्यंत कधी ऍक्टिंग येत नव्हती, पण आता ऍक्टिंग चांगली जमायली, ते चांगली प्रयत्न करती, बोलण्याचा प्रयत्न करायली, चांगलं वाटतं.
हम्म. हम्म. प्रयत्न करते ती शिक. हम्म. रुपाली, तू काय तक्रार आणि चांगली गोष्ट सांगशील? सांग असं काहीतरी.
यांच्यातली म्हणजे वाईट गोष्ट, यांचं जर नाही जर लवकर ऐकलं ना तर हे चिडचिड करते माझ्यावर खूप.
हम्म.
आणि चांगली गोष्ट म्हणजे जीव पण तेवढाच लावते आणि काळजी पण घेते.
वा. तर ज्या आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या जोड्या आहेत, खास करून आपल्या सगळ्या तुम्हाला बघत असतील, त्यांच्यासाठी तुम्ही शेवटचं काय सांगाल?
हा, तर मेन पॉईंट म्हणजे आपल्या सर्व पण जेवढे महाराष्ट्रामध्ये रील स्टार असन किंवा बाहेरचे पण असन, पण आता महाराष्ट्रामध्येच बघते आपले रील्स, तर पूर्ण रील स्टारला माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही रील्स काढा, पण ज्यातून रील्समधून काहीतरी लोकांना फायदा होईल अशा रील्स काढा.
हम्म. हम्म.
आणि बरेच जण गेमिंगचे प्रमोशन करतात, माझी कृपया करून विनंती आहे तसे गेमिंगचे प्रमोशन करू नका, कारण तेणेकरून आमच्यासारखे जे तरुण पोर आहे ते व्यसनी आहारी गेलेले, एवढंच माझं म्हणणं आहे बस.
हम्म. बरं, आता अविनाश, तू एवढं छान बोललास, चांगला सल्ला दिलास, तर हे अगोदर शाळेत असल्यापासून तुम्ही असं सगळं स्टे डेअरिंग वगैरे होती, ऍक्टिंग करायची, शाळेत असताना ठरवलं होतं का आपण भविष्यात काय करायचं व्हायचं, असं अगोदर ठरवलं होतं?
नाही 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 म्हणजे माझी लहानपणापासून इच्छा तर होती समजा या क्षेत्रामध्ये जायचं, पण आतापर्यंत मी कधी शाळेत बी बोललो नव्हतो, म्हणजे डेअरिंग नव्हतीच आपल्याला.
हा
पण आता एक सोशल मीडियाच्या मार्फतून आता कुठंसं तरी थोडं थोडं हे होत चाललं, बदल होत.
हा हा आता बदल होते सब. शाळेत काही नाटकामध्ये वगैरे काम केलं नव्हतं आपण?
कुठेच नाही आतापर्यंत स्टेजवर कधी आलोच नव्हतो मी.
तू
नाही, मी ते डान्स याच्यामध्ये भाग घेतला होता.
केलं होतं, थोडंफार केलं होतं, ठीक आहे.
हा.
पण आता खूप छान जबरदस्त करतायत आणि तुम्हाला तुमच्या प्रेक्षकाने देखील डोक्यावर घेतलेलं आहे. म्हणजे प्रत्येक रील्स आम्ही बघतो की लाखोमध्येच असते आणि एक कंटेंट क्रिएटर म्हणून लाखोमध्ये फॉलोअर्स मिळवणं, सबस्क्रायबर मिळवणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते खूप अवघड असतं.
हा बरोबर.
ते तुम्ही खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी वयामध्ये केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्याशी एवढं दिलखुलासपणे मन मोकळेपणाने बोललात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि आपल्या प्रेक्षकांना देखील सूचना आहे की हा पॉडकास्ट तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आज या ठिकाणी इथंच थांबतो. मी या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार.
धन्यवाद, तुमचे पण मनापासून धन्यवाद.